अखिल भारतीय छावा संघटनेचा जय भवानी! जय शिवाजी!
अण्णासाहेब जावळे,
अण्णासाहेब जावळे, अण्णासाहेब जावळे, अण्णासाहेब जावळे! अखिल भारतीय छावा संघटनेचा, अखिल भारतीय छावा संघटनेचा. अण्णासाहेब जावळे, अण्णासाहेब जावळे! अखिल भारतीय छावा संघटनेचा.
सर, आज विधान भवनापुढे तुमचं आंदोलन आहे, काय तुमच्या बाबतीत?
अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक झालं पाहिजे, यासाठी अखिल भारतीय छावा संघटना अनेक दिवसापासून लढा चालू आहे. परंतु आजपर्यंत या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतःच्या हातानं भूमिपूजन त्या ठिकाणी केलेलं आहे, परंतु आजपर्यंत त्या ठिकाणी एकही वीट सुद्धा रचली गेलेली नाही. म्हणून सरकार फक्त केवळ ही सत्ताधारी असो आणि विरोधक असो, केवळ मतापुरता छत्रपती शिवाजी महाराजांचा वापर करत आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांना पुन्हा नंतर एकदा सत्तेवर आल्यानंतर विसरून गेलेले आहेत. म्हणून सरकारला जागं करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही जागरण गोंधळ हे आंदोलन या ठिकाणी ठेवलेलं आहे. दुसरा मुद्दा आमचा आहे की निवडणुकीच्या पूर्वी जे क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील महामंडळ स्थापन करू मराठवाड्यासाठी असं आश्वासन सरकारनं दिलेलं होतं, त्यासाठी अभ्यासगट सुद्धा नेमलेला होता, परंतु त्याच्यावर सुद्धा कुठलीही कारवाई पुढे झालेली नाही. म्हणून आजचं हे आंदोलन ठेवलं गेलेलं आहे. खरं तर या महाराष्ट्रामध्ये तीनच क्रांतीसूर्य होऊन गेले, एक आनंद धर्मवीर अनंत दिघे, दुसरे बाळासाहेब ठाकरे आणि क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील. आणि त्यांचा जर कार्याचा जर सन्मान जर हे करत नसतील तर येणाऱ्या काळामध्ये सरकारला छावा अखिल भारतीय छावा संघटना जर हे मागण्या आमच्या मागण्या करत नसतील तर त्याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील, यासाठी आजचं आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे.
सर, तुम्ही काय बोलाल?
आज निवडणूकच्या काळामध्ये आम्हाला अण्णासाहेब जावळे पाटील आर्थिक विकास महामंडळ मिळालं, परंतु आजपर्यंत त्यांनी नुसता निवडणुकीच्या काळामध्ये महामंडळ दिलं, पण त्याचा अजून कुठल्याही निधी नाही, काही नाही, त्याला त्याचा पाठपुरावा नाही, काही करायला तयार नाही. आम्ही नेहमी भेटत असतो, परंतु कुठलाही काही करायला तयार नाही. आणि आज मराठवाड्याला महामंडळ दिलं आहे अण्णासाहेब जावळे पाटील. आज आमच्या महाराष्ट्रामध्ये, आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमची मुलं मुली आज मुलं आहे त्यांना त्या महामंडळाच्या म्हणजे व्याज सोडून आणि मुद्दल भरावे लागणार आहे, एवढं त्यांनी द्यावं. आणि त्यामुळे आमचा शेतकरी असेल, शेतकऱ्याला सुद्धा आम्ही मराठा समाजाच्या शेतकऱ्यांना सुद्धा आम्ही त्या मंडळाच्या वतीनं आम्ही तिथे त्यांना कर्ज देऊ आणि त्यामुळे शेतकरी सुद्धा उठून उभा राहील, विद्यार्थी सुद्धा उठून उभा राहील आणि महिला सुद्धा आमच्या भगिनी, आमच्या विद्यार्थिनी ज्या आहेत त्या सुद्धा शिक्षणामध्ये शिक्षण घेतील आणि कुठे काहीतरी धंदा करतील. यासाठी ते महामंडळ लवकर त्याचं हे करून आणि महामंडळ आम्हाला लवकरात लवकर दिलं पाहिजे, हे आमची मागणी आहे. त्याचबरोबर ज्या साहेबांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये मोदी साहेबांच्या हाताने त्या पुतळ्याचं उद्घाटन झालं छत्रपती शिवाजी महाराजांच्या, तरी सुद्धा अजून त्याची एक एक वीट रचली गेली नाही. अरे कुठलं तुमचं सरकार, जो जो सरकार विरोधी असतील, सत्ताधारी असतील, चाटा मारायचं काम तुम्ही बंद करा, जे बोललंय ते करा. हा आम्हाला लवकरात लवकर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं राहिलं पाहिजे, नाहीतर पुढच्या काळामध्ये आम्ही महाराष्ट्रावर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.